हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. स्वामी म्हणतात, तू संकटावर मात कर आणि मी तुझ्या पाठीशी नेहमी उभा आहे. आणि म्हणूनच स्वामी हे नेहमी आपल्या पाठीशी असावेत. स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला प्रकट दिनानिमित्त काही सेवा या करायच्या आहेत. येत्या दहा एप्रिलला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि या प्रकट दिनानिमित्त अनेक जण वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा ह्या करत असतात आणि स्वामींना प्रसन्न करून घेत असतात. पण पहा, आपण असे बरेच लोक आहेत की ज्यांना स्वामींची सेवा करायची आहे पण त्यांना वेळ नाही. ऑफिसला जाणारी आहेत किंवा मग ते घरामध्ये कामं करणारी असतील किंवा सोबतच लहान मुलं असतील किंवा शाळेत जाणारी असतील तर त्यांना स्वामींची सेवा करायची असते, पण शाळेमध्ये गेल्यामुळे त्यांना वेळ मिळत नाही. त्याचप्रमाणे ऑफिसला गेल्यामुळे सुद्धा त्यांना वेळ मिळत नाही. पण तुम्हाला सेवा करायची आहे, पण काहीतरी सूतक आलेले आहे किंवा त्यासोबतच काही मासिक धर्म आला असेल, त्याचप्रमाणे घरामध्ये भरपूर अशी कामं आहेत आणि त्यामुळे दररोज तुम्हाला फक्त पाच मिनिटं ही सेवा करायची आहे. कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही ही सेवा करू शकता आणि जर तुम्ही मनापासून ही सेवा केली तर तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा स्वामी तुम्हाला नक्कीच देतील. तर अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे आणि स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा अतिशय महत्त्वाची मानली जाते. कोणती सेवा आपल्याला करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी ज्या सेवा शेअर करणार आहे तर त्या सेवा तुम्हाला एकवीस मार्च पासून दहा एप्रिल पर्यंत करायच्या आहेत. दहा एप्रिलला आपल्या स्वामींचा प्रकट दिन आहे आणि या दिवसापर्यंत तुम्हाला ही सेवा फक्त पाच मिनिटं करायची आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे दुःख असतील, अडचणी असतील आणि तुमच्या दुःखातनं आणि अडचणीतनं तुम्हाला जर मार्ग मिळत नसेल, एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही कष्ट मेहनत करून सुद्धा जर तुमची पूर्ण होत नसेल तर तुम्हाला फक्त पाच मिनिटांची ही सेवा करायची आहे. या पाच मिनिटांच्या सेवेने तुमचं नशीब हे बदलून जाईल, आयुष्याचं तुमचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे तर ती अतिशय प्रभावी आणि अतिशय उच्च कोटीची सेवा आणि स्वामी समर्थांना प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा सगळ्यात महत्त्वाची आणि प्रभावी सेवा मानली जाते. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण.
आता प्रकट दिन जो आहे तर तो दहा एप्रिल आहे, तर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं एकवीस पारायण हे करायचं आहे. आता ते कसं करायचं आहे तर पहा, दहा तारखेला प्रकट दिन आहे तर दहा तारखेचा तुम्हाला दहा दिवस आधी हे पारायण तुम्हाला चालू करायचं आहे. तर यामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत आणि याचं तुम्हाला दररोज पारायण करायचं आहे, म्हणजे एकवीस अध्याय तुम्हाला एका दिवसामध्ये वाचायचे आहेत. तुम्ही वाचण्यासाठी कोणतीही वेळ ठरवू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ असते तर या वेळेमध्ये तुम्हाला सेवा करायची नाहीये, कारण ही वेळ जी असते तर ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते आणि त्यामुळे आपण या वेळेमध्ये कोणत्याही प्रकारचं पूजा किंवा सेवा किंवा उपाय जे आहे तर ते करत नाही. किंवा जर तुम्हाला काही मासिक धर्म येणार असेल तर अशा वेळेला तुम्हाला एकवीस दिवस ही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींचा प्रकट दिन येण्याच्या आधी सात दिवस तुम्ही ही सेवा सुद्धा करू शकता. या सात दिवसामध्ये प्रत्येकी तीन अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि दररोज तुम्ही तीन तीन अध्याय वाचले तरी सुद्धा चालेल. स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुमचे जे स्वामी चरित्र सारामृत पारायण आहे तर ते एक पारायण तुमचं पूर्ण होईल, म्हणजे तुमचे एकवीस अध्याय पूर्ण होतील. तर या दहा एप्रिलच्या दिवशी तुमचे संपले तरी सुद्धा चालतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक पारायण जे आहे तर ते करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताचं जे पारायण आहे तर त्याच्या दोन पद्धती मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. एक तर तुम्ही दररोज तीन तीन अध्याय वाचू शकता किंवा तुम्ही दररोज एकवीस अध्याय वाचले तरीही चालतील. आता तुम्हाला जे शक्य असेल त्या पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमचा मासिक धर्म येणार आहे आणि किंवा तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस तारखेपासून दहा एप्रिल पर्यंत जेव्हा तुम्हाला सात दिवसाचा वेळ मिळेल तर त्या सात दिवसांमध्ये सुद्धा तुम्ही हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण हे करू शकता. तर ही सेवा जी आहे तर ती सुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय प्रभावी अशी सेवा मानली जाते. स्वामींचे जे भक्त आहेत तर ते नित्य सेवेमध्ये सुद्धा स्वामी चरित्र सारामृताचे तीन तीन अध्याय किंवा एक अध्याय किंवा सात अध्याय अशा पद्धतीने वाचत असतात. स्वामींच्या या नित्यसेवेमुळे आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट येत नाही. पण ज्यांना हे वाचणं शक्य नाही तर त्यांनी काय करायचं आहे, अशांनी नामस्मरण करायचं आहे. घरातल्या एक एका तरी व्यक्तीने गुरूंचं आपल्या नामस्मरण हे करायचं आहे. सगळ्यांना जरी करणं शक्य नसेल तर कमीत कमी घरातल्या एका व्यक्तीने, स्त्रीने किंवा पुरुषाने आपल्या गुरूंचं म्हणजे आपल्या स्वामींचं नामस्मरण हे करायचं आहे. एका व्यक्तीने जरी नामस्मरण केला तरी सुद्धा त्याचा फायदा जो आहे तर तो संपूर्ण कुटुंबाला होत असतो. जेव्हा घरामध्ये एखादी व्यक्ती देवाचं नामस्मरण करत असते अशा वेळेला आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीवरती एखादं संकट आलं तर नामस्मरणामुळे आपल्या कुटुंबातील व्यक्तीवरती संकट सुद्धा येत नाहीत. एवढी शक्ती आपल्या स्वामींच्या नामस्मरणामध्ये आहे.
जेव्हा तुम्ही स्वयंपाक करत असता किंवा तुम्ही एखादं काम करत असता किंवा तुम्ही ऑफिसचं काम करत असता किंवा लहान मुलं जे आहेत तर ती शाळेत जात असतील किंवा तुम्ही एखाद्या कोणत्याही कामामध्ये जरी बिझी असाल तरी सुद्धा तुम्ही हे नामस्मरण करू शकता. याला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. फक्त तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त वेळेला जप हा करायचा आहे. म्हणजे बघा, आता केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की स्वामींचा तुम्हाला अकरा माळी दररोज हा जप करायचा आहे. पण जर तुम्हाला काही कारणास्तव करणं शक्य नसेल तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे काम करता करता सुद्धा स्वामींच्या नामाचा जप हा करू शकता. तर एकवीस मार्च पासून ते तुम्हाला दहा एप्रिल पर्यंत जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला नामस्मरण करता येईल तेवढं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. तुम्ही कोणत्याही कामामध्ये बिझी असाल तर तेव्हा तुम्हाला नामस्मरण हे करायचं आहे. त्यांनी सुद्धा स्वामी हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि संकटावरती मात करण्यासाठी आपल्याला शक्ती देत असतात आणि त्यासोबतच आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही नामस्मरण हे करू शकता. यानंतर पुढची जी सेवा आहे तर ती म्हणजे आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं आहे. आता गुरुचरित्र पारायण जे आहे तर ते केल्यामुळे घरातील इडापिडा ही घरातनं बाहेर जाते. घराला एखादा दोष लागलेला असेल तर तो सुद्धा दूर होतो. आपल्या कुटुंबातील व्यक्तींची प्रगती होत नसेल तर आपल्या कुटुंबातील व्यक्तींची प्रगती होते. कुटुंबामध्ये सतत कलह, मतभेद, आजारपण यासारख्या गोष्टी होत असतील तर तुम्हाला या सात दिवसांमध्ये हे पारायण नक्की करायचं आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता किंवा तुम्ही सामूहिक पद्धतीने आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन सुद्धा करू शकता. गुरुचरित्र पारायण केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकट नष्ट होतात आणि हे पारायण सुद्धा तुम्हाला एकवीस मार्च पासून ते दहा एप्रिल मध्ये या दिवसांमध्ये करायचं आहे. तर ह्या ज्या सगळ्या सेवा तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत, जसं की स्वामी चरित्र सारामृत असेल किंवा स्वामींचं नामस्मरण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, तर या सगळ्या सेवांचा तुम्हाला सेवा चालू करण्याआधी संकल्प करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला सेवा या करायच्या आहेत. तुम्ही संकल्प करून या सेवा केल्या तर तुम्हाला सेवेचं या निश्चितच फळ हे प्राप्त होईल. संकल्पयुक्त सेवा केल्यामुळे आपण त्या सेवेमध्ये बांधलो जातो आणि म्हणून संकल्पयुक्त सेवा जी आहे तर ती आपल्याला या सात दिवसांमध्ये करायची आहे. ही सेवा केल्यानंतर स्वामी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या सगळ्या इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. त्याचबरोबर कोणत्याही प्रसंगी सेवा ते आपल्याकडनं करून घेतात आणि तुम्ही जी सेवा करणार आहात तर ती संकल्पयुक्त सेवा करणं म्हणजे काय, तर तुम्हाला एखादा संकल्प तुम्हाला करायचा आहे, तुमच्या मनामध्ये जी इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि यानंतर तुम्हाला स्वामींपुढे बसायचं आहे आणि तेव्हाच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संकल्प करायचा आहे. संकल्प करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये धूप, दीप आणि दिवा हा लावायचा आहे आणि त्यानंतर स्वामींना फुल अर्पण करायचं आहे. त्यांच्या समोर हात जोडून तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे की मी आजपासून प्रगट दिनानिमित्त तुमची ही ही सेवा करणार आहे आणि माझ्या मनामध्ये जी इच्छा आहे तर ती इच्छा माझी तुम्ही पूर्ण करा आणि मनोमन तुम्हाला कोणती सेवा करायची आहे हे तुम्हाला बोलायचं आहे. अशा पद्धतीने आता जर नामस्मरण असेल तर तुम्ही दररोज अकरा माळी जप तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही हे सुद्धा या संकल्पामध्ये बोलू शकता. किंवा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा जर तुम्हाला संकल्प करायचा असेल आणि ती सेवा करायची असेल तर तसं तुम्हाला संकल्प करताना बोलायचं आहे. किंवा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करणार असाल तर ते सुद्धा तुम्हाला संकल्प करून सेवा करणार आहे हे तुम्हाला बोलायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प हा करायचा आहे. जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा स्वामी आपल्याकडून सगळ्या सेवा या करून घेतात. तुमच्या मनातील एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे आणि तुम्ही या सेवेचा आणि संकल्पाचा तुम्ही चमत्कार हा पाहू शकता. हा उपाय तुम्ही तीन ते चार दिवस करताना किंवा ही सेवा जेव्हा तुम्ही चालू करता तेव्हा तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला याचा फरक हा दिसून येतो आणि तुमच्या मनातील इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होते. माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. मी स्वतःही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं होतं, गुरुचरित्र पारायण सुद्धा मी केलं होतं आणि तेव्हा मला याचे खूप छान आणि सुंदर असे अनुभव सुद्धा आलेले आहेत. एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी हे नक्की शेअर करणार आहे. तर बघा, सांगितल्याप्रमाणे एकवीस मार्च पासून तुम्ही दहा एप्रिल पर्यंत सांगितलेल्या या सेवा करायच्या आहेत. तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.